आमी कशावर जी पण घडी ना हो नाही मला काय ती पाटली इथला आमचं पवणा मला काय 27 बर ग्रुप कसं ठरले ठरले आता आपण सगळ्यांनी मंडळाला याचा व्यवस्थित घरातलं आपण सगळ्यांनी मतदान करायचं अलग अलग सर आणि

लावतो लावायचा हा हा ए हा हे असलं म्हणाय नाही मंडळाला घेऊन लावायचा हा चुकेल नाही मंडळाला नाही त्याला काय भेज आहे तुम्ही